जगदंबा गणेशोत्सव मित्रमंडळ भोईआळी, कुटे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटर संगमनेर आणि शिवनेरी ब्लड बँक मंचर यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय धारकरी ओम किशोर भोकरे यांच्या स्मरणार्थ मोफत आरोग्य सर्व रोग निदान शिबिर व भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. जुन्नर व परिसरातील अनेक नागरिकांनी या शिबिराचा फायदा घेत रक्तदानही केले. या रक्तदान शिबिरास चांगला प्रतिसाद देत एकशे सत्तरहून अधिक जणांनी रक्तदान केले. प्रत्येक रक्तदात्यास सर्टिफिकेट व हेल्मेट देण्यात आले. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय डोके यांनी, पाहुयात.
अ, जमलेल्या सर्व मित्रपरिवारांचा लाडका, तर पूर्ण जुन्नर तालुक्यातल्या गळ्यातला ताईत म्हणून ओळखला जाणारा आमचा मित्र ओम किशोर भोकरे यांच्या स्मरणार्थ आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. तर Kute hospital and laparoscopy centre Sangamner यांच्या विद्यमानाने भव्य रक्तदान शिबिर व अ, सर्व रोग निदान शिबिर हे आपण आयोजित केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आज आपल्याला मोठ्या प्रमाणात मित्रपरिवारांचा, जो ओमचा मित्रपरिवार आहे, त्याचा मोठ्या प्रमाणात सहभाग यामध्ये आत्तापर्यंत एकशे वीस क्रॉस झाले. याप्रमाणे मोठ्या प्रमाणात अ, त्याचं आपल्याला सहकार्य मिळते ओमच्या मित्रपरिवारांचं.
सर्वांचा लाडका असा स्वर्गीय ओम किशोर भोकरे याच्या स्मरणार्थ श्री जगदंबा मित्र मंडळातर्फे आयोजित केलेलं गेलेलं हे भव्य रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर हे जे भरवलं आहे ते एक चांगल्या कारणाने आणि चांगल्या हेतूने भरवलं गेलं आहे, ज्यातून आपल्या ह्या छोट्याशा कार्यक्रमातनं काही लोकांना त्याचा उपयोग होईल. तसंच रक्ता रक्ताची गरज ही खूप साऱ्या लोकांना असते, तर एक छोटंसं एक सहकार्य म्हणून त्या दृष्टिकोनातनं हे शिबिर भरवण्यात आलं आहे.